ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. अहमदनगरमधील माळी समाजाचा बुलंद आवाज हरपला. सचिन भाऊ गुलदगड यांचे अपघाती निधन. सचिन भाऊ गुलदगड हे अहमदनगर येथे गेल्या 20 वर्षांपासून माळी व ओबीसी समाजासाठी पूर्णवेळ सामाजिक कार्य करायचे. नगर शहरात वेळोवेळी अनेक सामाजिक उपक्रम, मोर्चे, आंदोलने, मेळावे त्यांनी यशस्वीरित्या पार पाडले. आर्थिक क्षमता नसतानाही मिळेल त्या साधनांचा उपयोग करून सचिन भाऊ आपले सामाजिक कार्य अखंडपणे सुरू ठेवायचे. सचिन भाऊंच्या जाण्यानं अहमदनगर येथील माळी व ओबीसी चळवळीचं खूप मोठे नुकसान झाले आहे. अखिल भारतीय माळी महासंघ, राष्ट्रीय सत्यशोधक OBC federation, Shivkranti TV news यांच्या वतीने सचिन गुलदगड यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.